चोरट्यांचा होता गोव्याला जाण्याचा प्लॅन, कुरुंदवाड पोलिसांनी हाणून पाडला. कुरुंदवाडच्या जबरी चोरीचा स्पेशल रिपोर्ट. श्रीमती कापसेंच्या घरात लाखो रुपये आले. घरात 25 तोळेहून अधिक सोने असल्याची कुरुंदवाडमधून चोरट्यांना टीप मिळाली आणि एक मोटरसायकल आणि चाकू घेऊन चोरटे थेट अपार्टमेंटमध्ये शिरले. सुशांत जंगम आणि सुनील रजपूत यांच्या अपार्टमेंटमध्ये गेलेल्या प्रथमेश उर्फ गणेश गोरे, प्रज्वल कोळी व धीरज कोळी या चोरट्यांच्या फोन कॉन्फरन्समध्ये होते. चोरटे अपार्टमेंटमध्ये कापसे यांच्या घरात गेल्यानंतर थेट चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देत पैशाची आणि सोन्याची मागणी करू लागले. मात्र त्यांचा डाव फसला. त्या महिलेने प्रसंगावधान राखून अगोदरच आलेले सर्वच पैसे व सोने बँकेच्या सेफ डिपॉझिटमध्ये ठेवले होते. त्यामुळे चोरट्यांच्या हाती फक्त 2 मोबाईल आणि 2 तोळ्याची चेन व काही रोख रक्कम मिळाली आणि ते घेऊन चोरटे फरार झाले.
म्हणून दार बनवताना तो पळत गेले त्यांनी.
लॉक
सगळं दिलं तर बरं, नाही तर तुला क्लास करणार म्हणून. दोन्ही तू जर किल्ली दिलो, अजून तुझं जवळ पैसे आहेत, सोनं आहेत, दे म्हणाला गळ्यातले होता.
घटनेची माहिती कुरुंदवाड पोलिसांना कळताच अगदी सेकंदाचा वेळ न लावता पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा झाला, पथके रवाना झाली. सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपास करत सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस व त्यांच्या टीमने अख्खी रात्र जागवली. दरम्यान इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि वर्तमानपत्रात चोरट्यांचे सीसीटीव्ही फुटेज आल्यानं चोरट्यांना सुगावा लागला आणि त्यातील एकाने आपला वेश बदलला. सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून पोलीस मिरज रेल्वे स्टेशनमध्ये पोहोचले. चोरटे गोव्याला जाणार असल्याची पक्की माहिती पोलिसांना मिळताच निजामुद्दीन एक्सप्रेसचे प्रत्येक डबे न डबे पोलिसांनी तपासून काढले. चोरट्यांना याचा सुगावा लागला आणि पोलिसांना बघता चोरट्यांनी तिथून पळ काढला. चोरट्यांचा डाव गोव्याला जाऊन चोरलेल्या पैशाची चैनी करण्याचा होता. चोरट्यांनी पळ काढल्यानंतर पोलिसांनी मिरज परिसरात शोधाशोध केली आणि चोरटे मिळून न आल्यानं पोलीस परतीच्या मार्गावर असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या कल्पनेनुसार मिरज नरवार मार्गे पोलीस येत असताना येथील कॅनॉलमध्ये चोरटे आंघोळ करत असताना ते जेरबंद झाले. त्यांच्याकडून मोबाईल, 2 तोळ्याची चेन, मोटरसायकल व गोव्याला जाण्यासाठी काढण्यात आलेली तिकीटं जप्त केली. अवघ्या 24 तासात चोरीचा छडा लावून कुरुंदवाड पोलिसांनी कुरुंदवाड शहरातील नागरिकांच्या मनात एक वेगळी जागा निर्माण केली. संबंधित चोरट्यांना रविवारी न्यायालयासमोर उभं केलं असता त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यातील 2 चोरटे कुरुंदवाड शहरातील तर तिघेजण टाकळीवाडी तालुका शिरोळ येथील आहेत. हा सर्व तपास कार्यात कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, विवेक कराडे, सागर खाडे, संतोष सावळे, पोपट ऐवळे, जमीर जमादार, नागेश केरीपाळे, सचिन पुजारी, फारुख जमादार, अमर वासुदेव यांचा समावेश होता. Santosh Tarale, Shiwar news network, Kurundwad.